तर नमस्कार मंडळी, आज आहे नवरात्राचा सहावा दिवस आणि आज आपण आलोय कळव्यातल्या आई तुळजाभवानीच्या मंदिरात. बद्दल काही ते नंतर सांगतो तुम्हाला. आज आपण या शाळेतल्या असलेल्या आई तुळजाभवानीच्या मंदिराबद्दल ट्रस्टी मनालीताई पाटील यांना काही प्रश्न विचारू.
नमस्कार, मी मनाली देवेंद्र पाटील. देवीची स्थापना झाली. आपल्या देवीची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाली आणि अं, सरांची खूप अं, इच्छा होती की आपल्या या शाळेच्या परिसरात एक अं, देवीचं मंदिर असावं आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी ही मूर्ती तुळजापूरहून आणली आणि ते स्थापना आपण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वाचत गाजत आपण आपल्या देवीची स्थापना केली.
म्हणजे आता ही देवी आपल्या नवसाला पावते असं म्हणतात.
हो, असं कळव्यातले बरेच जण म्हणत असतात. आम्हाला म्हणजे स्वतःला ती मूर्ती बघता नेहमीच प्रसन्न वाटत असते, पण जेव्हा जे बघतो ते तसं आणि आपण दरवेळी नवरात्रीत बघ- बघ- बघू किंवा इतर ते वर्धापन दिनाच्या दिवशी इथे प्रचंड मोठी रांग अशी भाविकांची लागलेली असते आणि भाविक श्रद्धेने देवीजवळ येत असतात. त्यांचं लग्नाचा कार्यक्रम असतो किंवा आणखी कुठला घरातला कार्यक्रम असतो, प्रत्येक वेळी इथे येऊन देवीच्या चरणी नतमस्तक होत असतात आणि त्यांची श्रद्धा आम्ही त्यांच्या डोळ्यात दरवेळी बघत आलेलो आहोत आणि त्याच्यामुळेच आम्हाला या देवीला खूप कळव्यात महत्व प्राप्त झालेलं आहे.
तर मंडळी, ऐकल्यास तुम्ही आले की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तुळजापूरवरून ही मूर्ती आणण्यात आलेली आहे. अशी खूप अशी सुंदर ही मूर्ती आहे. याच मंदिराच्या आवारात नवरात्रीचे नऊ दिवस गरबा होत असतो. तर तर चला बघूया.
पाऊस आला बेकार. हो मधु काका, इंटरव्ह्यू घ्यायचा तुमचा, इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घ्यायचा, इंटरव्ह्यू.
बोल, काय बोलायचं?
चालेल, येईल ना तुम्ही? येईल ना तुम्ही?
युट्यूबला टाकू आम्ही.
हा, युट्यूब युट्यूबला टाकणार आहे का? चला तर मंडळी, आम्ही या शाळेतच होतो म्हणून इकडचे मधु काका आमच्या सोबत आहे आज.
मधुमामा तर कॅमेरा समोर काही बोलले नाही, पण मधुमामाच्या हातातला वडापाव खायला तुम्ही नक्कीच जावा. खूप असा छान बनवता यार.
भाई जबरदस्त गरम झाले, एकदम कडक पद्धती फुल बेकार आहे. हा ना भाई, एकदम मस्त एकदम.
अजून चालू आहे, पण चाललोय आम्ही.
ही आमची शाळा पण आहे भाई. आम्ही या शाळेत दहा वर्ष मागचे फुल एन्जॉय केलाय. बेस्ट फुल बेस्ट लाईफचा पार्ट म्हणजे.